नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, dhule जिल्हा परिषदेची कंत्राटी शिक्षक भरतीची ॲड आलेली आहे. नऊ ऑक्टोबर फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. या संदर्भात अर्ज तुम्हाला ऑफलाईन जाऊन करायचा आहे. अर्जाचा प्रत कशी असणार आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो, ती प्रत तुम्हाला मी देतो पण. दुसरं, या अर्जाबरोबर काय काय डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे ते पण सांगतो. इथे कोण अर्ज करू शकतो तो प्रश्न समोरचा आहे, कोण अर्ज करू शकतो डीएड की बीएड ते पण सांगतो. एम एस I D संगणक अर्हता लागणार का ते पण सांगतो. टेट दोन हजार बावीस लागणार का, शंभर टक्के लागणार आहे, तोच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. पेसा क्षेत्रात, पेसा क्षेत्राच्या बाहेरचा उमेदवार सुद्धा फॉर्म भरू शकतो, काही अडचण नाही आहे. अर्जाचा नमुना कसा मिळणार मी सांगतो तुम्हाला, कागदपत्र काय लागणार ते पण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत टिकून राहा, तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगतो. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरायचा त्यांनी नक्कीच भरा, पण एवढं मात्र नक्की की जो मागे जी आर आला होता तेवीस सप्टेंबरचा जी आर आहे, दहा किंवा दहा पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक भरायचे आणि पेसा क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी शिक्षकांची जागा रिक्त आहे तिथे सुद्धा शिक्षक भरती करायचा असा जी आर आला होता. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आम्ही तुमच्या बरोबर आहोत. हा जी आर या यासारखी कंत्राटी भरतीचे जी आर याला आपण अपोज केलाच पाहिजे, व्हायला पण पाहिजे. पण रिसेंटली हे जी आर का काढले, त्यांचं म्हणणं शासनाचं असं आहे की या शासनाच्या या धोरणामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये किंवा ह्या पेसा क्षेत्रामध्ये नियुक्ती प्रकरणामध्ये कोर्टात केसेस चालू आहेत त्यामुळे नियुक्ती देता येत नाहीये. पण याबद्दल सुद्धा मी पाठीमागे व्हिडिओ घेतला होता. तुम्ही सरकारच्या कोर्टाच्या अधीनस्थ राहून त्या विद्यार्थ्यांना तुम्ही नियुक्ती देऊन टाका, जो काय निर्णय लागेल त्यानंतर तुम्ही तो बदला, पण हे सुद्धा तुम्ही करायला तयार नाहीये. हे चुकीच्या गोष्टी होत आहे. बिगर पेसा क्षेत्रामध्ये तुम्ही कसं विद्यार्थ्यांना सर कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून तुम्ही नियुक्ती दिलेली आहे, सो पेसा क्षेत्रात पण द्यायला काहीच हरकत नाही खरं म्हणजे. दुसरं, दहा किंवा दहा पेक्षा कमी क्षेत्रामध्ये कमी पटसंख्या असं शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक घेण्यापेक्षा कंत्राटी शिक्षक तुम्ही टेटचाच घेताय तो पण चांगली गोष्ट आहे. पूर्वी तुम्ही निवृत्त सेवानिवृत्त शिक्षक घेताय, चुकीची गोष्ट होती, आवाज उठवला तुम्ही तो जी आर नवीन काढला. दुसरं, वीस होतं तुम्ही कमी केलं, मुख्याध्यापकाला दीडशे दोनशे होतं ते पण कमी केलं, चांगली गोष्ट. हे तुम्हाला अगोदरच कळायला पाहिजे खरं म्हणजे, प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांनी सांगण्याची गरज नाही यायला पाहिजे. दुसरा मुद्दा, कंत्राटी शिक्षक भरतीला आमचा विरोधच आहे, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत, फक्त आम्ही माहिती देण्याचं काम करत असतो. ज्या विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे असते त्या विद्यार्थ्यांचे मेसेज पण आम्हाला येतात, म्हणून माहितीपर व्हिडिओ आम्ही फक्त घेत असतो. बाकी तुमचे कमेंट आम्ही बघत असतो, खूप सुंदर आणि चांगल्या आणि व्यवस्थित रास्त तुमची मागणी आहे, त्याला आम्ही नेहमीच तुमच्या बरोबर आहोत. चल थोडक्यात माहिती मी तुम्हाला देतो, मग ह्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तिकडे जाण्यापूर्वी टीईटीचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल, जे नवीन विद्यार्थी असेल त्यांना मी सांगतो, तुम्ही कुठेही कोर्स केला काही केला असेल तरी ignite academy चा एक तरी कोर्स तुम्ही परचेस करा, ज्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. ही जी बॅच आहे म्हणजे ही टेस्ट सिरीज आहे, हंड्रेड पर्सेंट तुम्ही कुठेही कोर्स करत असाल, केला असेल, झाला असेल अभ्यास, तरी पण टेस्ट सिरीज घ्या, ज्या माध्यमातून तुम्हाला टॉपिकनुसार तुम्ही कुठे वीक आहात ते कळतं, विषयानुसार तुम्हाला टेस्ट द्यायची, विषयात किती वीक आहात आणि संपूर्ण अभ्यासक्रमात सगळे विषय तुम्हाला एकत्र अभ्यासाचे, एकत्र एक्झाम द्यायचे. याच्यातनं कळेल काय कोणत्या टॉपिकमध्ये वीक आहे, कोणत्या सब्जेक्टला कमी मार्क पडतात, त्या कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला अभ्यासाची गरज आहे, रिव्हिजनची गरज ते कळतंय आणि तुम्हाला टाइम मॅनेजमेंट, स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी एकत्र ह्या टेस्ट पण दिलेल्या आहे. बघा, साठ टेस्ट एकशे नव्याण्णव रुपये ते सत्तर टेस्ट दोनशे एकोणपन्नास, ऐंशी टेस्ट दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. पेपर वन साठी टेस्ट आहे, पेपर टू साठी बॅच आहे, टेस्ट आहे, दोन्हीसाठी सुद्धा टेस्ट अवेलेबल आहे. सो प्रथम येणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांनाच ही सवलत आहे. लगेच जॉईन करा, ignite academy चा ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर कॉल करा. या पूर्ण टेस्टचं तुम्हाला स्पष्टीकरण सुद्धा दिलं जाणार आहे. जाऊया आता मुख्य मुद्द्याकडे. पहिलं, कुठे होणार भरती, तर jilha parishd dhule या ठिकाणचे हे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे. बाकी ठिकाणी पण आले बघा, बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. तुम्ही बाकी जिल्ह्यांची पण माहिती घ्या. एक प्रमाणित स्तरावरती पहिलं मी तुम्हाला हे प्रसिद्धी पत्रक दाखवतो धुळ्याचं. बाकी जिल्ह्यामध्ये पण ॲड चालू झालेले आहे, काही ठिकाणी आलेले पण आहे, रत्नागिरीत पण आलेली आहे. बघा यामध्ये तुम्हाला लक्षात आहे, jilha parishd धुळेमधील पेसा क्षेत्रातील रिक्त असलेल्या जागेवर, बघा पहिली जागा कुठे भरणार आहे, पेसा क्षेत्रात, म्हणजे आता dhule जिल्ह्यात जेवढं जेवढं पेसा क्षेत्र येतं तिथे पण. दुसरं दहा पेक्षा कमी, म्हणजे ही दुसऱ्या ठिकाणी जागा भरणार आहे. दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकाची, कोणाची आहे, प्राथमिक शिक्षकाची पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी. आता मुद्दा दोन लक्षात घ्या, दोन ठिकाणी भरती होणार आहे इथे कंत्राटी पद्धतीने dhule जिल्ह्यातच एक पेसा क्षेत्रात आणि एक दहा पेक्षा कमी असणाऱ्या शाळेमध्ये पण होणार आहे. आता पेसा क्षेत्रामध्ये जर शिक्षक अवेलेबल नसेल तिथली पटसंख्या नाही बघणार आहे, दहा आहे की दहा पेक्षा कमी आहे, किती असू दे पटसंख्या, शिक्षक अवेलेबल नाही आहे तिथे पण भरले जाणार आहे. आणि दुसरं, ज्या ठिकाणी दहा पेक्षा कमी पटसंख्या त्या ठिकाणी मात्र एक शिक्षक भरला जाणार आहे. त्यानुसार प्राथमिक शिक्षकांचीच भरती होणार आहे. मग लक्षात घ्या, फक्त डीएडचाच उमेदवार इथे फॉर्म भरू शकणार आहे. एक ते पाच उमेदवार, एक ते पाच शाळेसाठी, एक ते पाच वर्गासाठी डीएडचाच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बीएडचा विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. सगळे जी आर सगळी माहिती तुम्हाला माहितीच आहे. दुसरं, कधी भरायचं आहे तर तीन तारखेपासून, कालपासून चालू झालं, तीन दहा दोन हजार चोवीस पासून ते नऊ दहा दोन हजार चोवीस पर्यंत. सुट्टीचा दिवस सोडला तर सुट्टीच्या दिवशी जायचं नाही. आता हा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला कार्यालयीन वेळेत. आवेदनपत्र शिक्षण विभाग कुठे भरायचा आहे, शिक्षण विभाग प्राथमिक jilha parishd dhule, शिक्षण विभाग प्राथमिक jilha parishd dhule इथे जाऊन भरायचा आहे, ऑफलाईन भरायचा आहे. ऑफलाईन जाताना मग काय काय घेऊन जायचं, एक अर्ज आहे, अर्जाची प्रत मी तुम्हाला दाखवतो, लागली तर मला मेसेज करा, तुम्हाला मी कॉपी पण पाठवतो किंवा आमच्या टीमला मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला पाठवतो. ती प्रत भरून घेऊन जायची आहे, सेल्फ अटेस्टेड करायची आहे, बाकीच्या डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी पण घेऊन जायची. काय काय लागतं डॉक्युमेंट ते पण सांगतो. या काळात मागवण्यात येत आहे आवेदनपत्र. आवेदनपत्र मुख्य कार्यकारी कुणाच्या नावाने द्यायचं आवेदनपत्र, मुख्य कार्यकारी अधिकारी jilha parishd dhule यांच्या नावे सादर करावा. सदर पदांसाठी प्रतिमाह मानधन किती आहे, पंधरा हजार असेल तुम्हाला देय राहील, कोणत्या इतर हक्क लाभा व्यतिरिक्त राहणार आहे. दुसरं त्यांनी सांगितले डॉक्युमेंट बद्दल. आता हे डॉक्युमेंट तुम्ही बघू नका, इथे जरी सांगितलंय पण अजून डॉक्युमेंटची लिस्ट त्यांनी वेगळी दिलेली, ती लिस्ट महत्वाची आहे. इथे काय असेल बघा, इयत्ता एक ते पाच साठी, आता एक ते पाच साठी कोण लागणार आहे बरं, म्हणजे इथे डीएड लागणार आहे, बरोबर का? बीएड लागणार का? बीएड विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, डीएडचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. डीएड बरोबर काय लागणार तुमचं, टेट दोन हजार बावीस दिलेली असावी, त्याचं मार्कशीट तुम्हाला लागणार आहे.
शैक्षणिक पात्रता धारण करत असलेल्या सर्व प्रवर्गातील इच्छुक उमेदवारांनी खालील कागदपत्रांसह सादर करणे. आवेदन पत्रासोबत खालील एक ते सात कागदपत्र आवश्यक आहे. आता तिकडे अजून डॉक्युमेंट त्यांनी वाढवलेले आहे, सो हे तर डॉक्युमेंट आहे, तिकडे मी घेऊन जातो तुम्हाला ते महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला सांगतो. ओके, वरील सर्व शैक्षणिक पात्रता ही दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत धारण केलेली असावी. आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, ही गोष्ट हायलाइट करा. बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंतची सगळी डॉक्युमेंट लागतील. तुमचं डी एडचं असेल, तुमचं टेट असेल, त्यानंतर तुमचे इतर जे कास्ट सर्टिफिकेट असेल, त्यानंतर तुमचं नॉन क्रिमिनल असेल, सगळं तुम्हाला ह्या डेटच्या अगोदरच लागणार आहे, हे पण नीट लक्षात घ्या. नंतर धारण केलेली अर्ज असल्यास आपला अर्ज स्वीकारला जाणार नाही. बाकी नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. ओपनला अठरा ते अडतीस आहे, कॅटेगरीला अठरा ते त्रेचाळीस आहे, हे लागूच राहणार आहे. ओके, मुख्य कार्यकारी अधिकारी आहे विशाल नरवडे साहेब आहेत, त्यांच्या लेखीसह हा एक फॉर्म आलेला आहे. आता इथे तुम्ही जर अर्जाचा नमुना बघायचा असेल तुम्हाला, तुम्ही अर्जाचा नमुनाकडे घेऊन जा. तुम्हाला बघा हा अर्ज आहे, तुम्हाला पाहिजे तर हार्ड कॉपी मी तुम्हाला सॉफ्ट कॉपी पाठवून देईल तुम्हाला मी, कोणाला पाहिजे असेल मला मेसेज करा. आता यामध्ये हा अर्जाचा नमुना तुमच्या समोर आहे, याची प्रिंटआउट घ्यायची, हा अर्ज भरायचा आहे. काय याच्यामध्ये काय लिहिलं त्यांनी, जिल्हा परिषद धुळेमधील प्राथमिक शिक्षकांची पेसा क्षेत्रातील व दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरणे शिक्षक भरती अर्ज. मग काय अर्ज इथे पासपोर्ट फोटो तुम्हाला द्यायचा आहे रिसेंटली. त्यानंतर कुणाच्या नावाने हे अर्ज त्यांनी ऑलरेडी दिला, याची प्रिंटआउट घ्या फक्त. जिल्हा परिषद अर्जाचा कार्यालयीन वेळ नोंदणी क्रमांक, इथे नोंदणी क्रमांक तुम्हाला भरायचा नाही ते भरतील. दिनांक तुम्हाला भरायचं त्यांना फक्त कार्यालयीन उपयोगासाठी, हे तुम्हाला भरायचं आहे का नाही, इथे तुम्हाला काहीही भरायचं नाही, इथे काही भरायचं नाही. अर्जदाराचे नाव इथून सुरुवात करायची तुम्हाला. बघा अर्जदाराचे नाव श्रीमान श्रीमती जे काय असेल, आडनाव पहिले, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, पतीचं नाव जे काय असेल ते, ज्या ज्या नावाने तुम्ही फॉर्म भराल त्याचा I D proof तुमच्याकडे असावा लागेल बघा, ते लक्षात घ्या. पत्रव्यवहाराचा पत्ता तुम्हाला पत्ता द्यायचा आहे, जन्मतारीख जन्म दाखल्यानुसार दहावीवरती जे असेल ते किंवा तुमचं टी सी असेल एल सी असेल त्यानुसार द्यायचा आहे. प्रवर्ग तुमचा जो काय असेल तो, जात जी असेल ती लिहायची, ईमेल I D तुम्हाला द्यायचा आहे, प्रॉपर मोबाईल नंबर द्यायचा आहे. आणि तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीची वय म्हणजे तीस नऊ या महिन्याच्या एंडपर्यंतचं, सॉरी तीस सप्टेंबरच्या एंडपर्यंत तुमचं वय जे असेल ते कन्सिडर केलं जाणार, ते इथे तुम्हाला लिहायचं आहे. अर्जासोबत सादर करायचे प्रमाणपत्र म्हणजे बघा वय इथपर्यंत पकडलं त्यांनी, काय वय जे आहे ते इथपर्यंत पकडलं आहे, जे वयात बसतात अडोतीस आणि त्रेचाळीसच्या आत ते विद्यार्थी फॉर्म करू शकतात. अर्जासोबत सादर करायचे प्रमाणपत्र, आता हे महत्वाचं आहे, साक्षांकित प्रत द्यायची म्हणजे झेरॉक्स कॉपी द्यायची आहे, बरोबर. झेरॉक्स कॉपी काय काय बारा डॉक्युमेंट द्यायचे बघा, लक्षात घ्या काय काय. पहिलं डॉक्युमेंट तुमचं काय टेट आहे, टेटचं मार्कशीट तुम्हाला लागणार दोन हजार बावीसचं, लेटेस्ट बावीसच लागणार, त्याच्या अगोदरचे टेटचं लागणार नाही, चालणार नाही. जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, जातीचा दाखला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट व्हॅलिडिटी पण लागणार आहे. आता कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे असेल तर ठीक, नेहमीप्रमाणे नियुक्ती झाल्यानंतर सहा महिन्यात दिली तरी चालतं, हे नसेल तर चालतं, यांनी व म्हटलंय पण हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. दुसरं पेसा क्षेत्रातील रहिवासी दाखला, तुम्ही जर पेसा क्षेत्रातनं बिलॉंग करत असाल तरच द्यायचं, अदरवाईज द्यायची गरज नाहीये.
म्हणजे हे पण ऑरला आहे, असाल तरच द्यायचं. बघा इथे पण असाल तरच द्यायचं आहे, इथे पण असाल तरच द्यायचं आहे. दुसरं, शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तरी तुम्हाला वेगळे पण डॉक्युमेंट देऊ शकता तुम्ही, जसं की एल सी असेल, टी सी असेल, जन्म दाखला असेल किंवा दहावीचं मार्कशीट, त्याच्यावरती दाखला असतो, तुमचा बर्थ डेट असेल चालेल. एस एस सी प्रमाणपत्र लागेल, एच एस सी म्हणजे बारावीचं प्रमाणपत्र लागेल, D Ed D T Ed मार्कशीटवर प्रमाणपत्र लागेल. इथे बी एड दिलं की त्यांनी नाही, सो बी एडचा विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. D Ed D T Ed marksheet आणि प्रमाणपत्र लागेल. T T C T T marksheet व प्रमाणपत्र, म्हणजे टी टी सुद्धा क्वालिफाईड विद्यार्थी लागणार आहे. बघा पात्रते जर बघितलं, तीन महत्त्वाचे मुद्दे पात्रतेमध्ये आहे. पहिले एक तर पात्रता परीक्षा म्हणजे टी टी किंवा सी टी टी तुम्ही पात्र असावं लागेल, बरोबर. सेकंड सेकंड तुम्हाला टेट तुमची दिलेली असेल तर मार्कशीट लागेल. आणि तिसरं तुमचं डी एड असणं गरजेचं आहे, डी एड किंवा डी टी एड असणं गरजेचं आहे. संगणक प्रमाणपत्र हे पण चुकीचं दिलं त्यांनी. खरं म्हणजे ह्या कोणत्याच प्रोसेसमध्ये संगणक प्रमाणपत्र मागत नाही किंवा त्याला संधी देतात, पण त्यांनी मागितलंय, सो असेल तर ठीक आहे, नसेल तर घाबरून जायची गरज नाही, द्यायला पाहिजे त्यांनी. आधार कार्ड लागणार आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असायचा, म्हणजे डोमेसाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट लागेल. पेसा क्षेत्रात प्राथमिक शिक्षक म्हणून काम करण्यास इच्छुक असल्याचे स्वयं घोषणापत्र तुम्हाला स्वहस्तलिखित करून द्यायचं आहे, म्हणजे जस्ट दोन चार ओळीत लिहून द्यायचं आहे की मी असा असा आहे, मी या क्षेत्रामध्ये मी प्राथमिक शिक्षक म्हणून पेसा क्षेत्रात काम करायला तयार आहे, मी कंत्राटी पद्धतीने तुम्ही दिलेल्या नियमानुसार काम करायला तयार आहे, असं लिहायचं आहे, साईन करायची आणि जमा करायचं आहे. नंतर पुढे त्यांनी म्हटले काय याच्यामध्ये, पुढे सांगितलंय की मी असे प्रमाणित करतो करते की वर नमूद केलेली माहिती खरी असून ती खोटी आढळल्यास माझी उमेदवारी नियुक्तीच्या कोणत्या टप्प्यावर रद्द करण्यात येईल आणि माझ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची मला जाणीव आहे. इथे तुमची साईन करायची आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, ठिकाण आणि दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जमा करून द्यायचे. बारा डॉक्युमेंट आहे, त्यापैकी काही डॉक्युमेंट दोन तीन डॉक्युमेंट तुम्हाला लागतील, दोन तीन दोन तीन डॉक्युमेंट तुम्हाला कदाचित लागणारच नाहीये. ज्यांना लागू शकतात त्यांनी द्यायचे, ज्यांना गरज नाही त्यांनी द्यायची गरज नाहीये. एन सी एलची गरज नाही, एन सी एल विचारला त्यांनी नाही, एन सी एल द्यायची गरज नाहीये. हे डॉक्युमेंट जेवढे विचारले तेवढे द्यायचे, बाकी काही द्यायचं नाही. त्यामध्ये पण मी तुम्हाला आत्ता बोललो याबद्दल थोडीशी अडचण तुम्हाला जाऊ शकते, जात वैध प्रमाणपत्र अडचण जाईल तुम्हाला, पेसा क्षेत्रातील नसेल द्यायची गरज नाही तुम्हाला. आणि दुसरं एक आहे ते म्हणजे संगणक अर्हतेचा प्रॉब्लेम येऊ शकतो, याची गरज नाही तशी आत्ता, तरी पण तुम्ही एकदा जाऊन व्हिजिट करा. तुम्हाला ऑफलाईन जायचं आहे, dhule जेडीपीला व्हिजिट करा, डॉक्युमेंटची लिस्ट घेऊन जा, ते काय म्हणतात बघा, नसेल तर त्यांना आपण जी आर वगैरे दाखवू शकतो. तुमच्याकडे जी आर नसेल तर मला सांगा, ते पण पाठवतो. सो ही याची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला हे जमा करायचं आहे. काही अडचण आली तर अकॅडमी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे, आमची टीम तुमच्या बरोबर आहे. आम-, आमच्या अकॅडमीला तुम्ही कॉल करू शकता. जाताना परत एकदा सांगू इच्छितो, टी टी देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शेवटची संधी आहे. दहा नोव्हेंबरला परीक्षा आहे. टू the point कमी कालावधीमध्ये अभ्यास तुम्हाला जर करायचा असेल तुमच्या मित्रांना पण सांगा. ह्या बॅचेस आपण लॉन्च केला आहे. पेपर टूची सेपरेट बॅच बघा, दोन गणित विज्ञानसह बॅच आहे, सामाजिक शास्त्रासह बॅच आहे. पेपर वनचा पण सेपरेट बॅच आहे आणि combo batch paper one paper two एकत्र पण आहे. फक्त ही चौदाशे ब्याऐंशी प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे. तुम्ही आत्ता घेतलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे, कारण येणाऱ्या कालावधीत या दीड महिन्यामध्ये तुम्हाला हा पूर्ण अभ्यास करायचा आहे, प्रॉपर करायचा आहे. परिषद ऑफलाईन एक्झाम तुमची घेणार आहे. काही शंका असेल तर या नंबरला कॉल करा किंवा डायरेक्ट ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅचेस परचेस करा. काही प्रॉब्लेम नाही, पैसे कुठे जात नाही किंवा ह्या नंबरला टेक्निकल हेल्पसाठी कॉल करू शकतात. अजून काही माहिती लागली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. परत एकदा सांगतो, कंत्राटी भरतीला आम्ही सुद्धा विरोध करतो, तुमच्या बरोबरच आहोत. फक्त एक माहिती देण्याचं काम आमचं सोर्स, आमची टीम करत असते. ही माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवली. काही शंका असल्यास नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.